काही मुलं म्हणतात आम्हाला संस्कारी मुले आवडतात.
आता काय चॅटिंग करताना पण पदर बिदर घेऊ का काय?
मारा शेअर तुमच्या सर्दी झालेल्या मित्राला. भावा, जात नसेल सर्दी तर घेऊन टाक की अर्धी. पोरींचं प्रेम साडीमध्ये असते, पण पोरांचं प्रेम ना साडी घातलेल्या पोरींमध्ये असते. खरं आहे की नाही?
तू नाही जेवलीस तर मी पण नाही जेवणार. अशा लोकांचा सण आलाय बर का, व्हॅलेंटाईन डे.
दीदीचा आवडता रंग आहे काळा आणि दीदीला नवरा पाहिजे गोरा. असं कसं चालेल दिदे?
पोरगी जवळ असली तर हॉटेलचं बिल, पोरगी लांब असली तर रिचार्जचं बिल आणि पोरगी सोडून गेली तर मग दारूचं बिल. म्हणून म्हणतो ना लगाव दिल ना आहे का बिल. बायका एकमेकांच्या साड्या बघून जळतात
आणि माणसं एकमेकांच्या बायका बघून.
अरे दलिंद्रा.
तुमची नोकरी दोन दिवसाची कहाणी आहे,
पण आमची शेती खानदानी आहे.
ज्या पोरींचे तीन चार बॉयफ्रेंड होऊन गेलेत ना, त्या पोरी म्हणायला ता की प्रेम आंधळा असते. अगं बाई, तुझी केलीस त्याला प्रेम नाही, अंधाधून फायरिंग म्हणते.
कधी कधी मैत्रिणीच्या होणाऱ्या नवऱ्याची पण दया येते. तो बिचारा स्वप्नात बघत असेल अप्सरा आणि त्याला भेटणार ही झिपरी.
बारावी नंतर ग्रॅज्युएशन करणं तेवढंच महत्वाचं आहे जेवढं मेल्यानंतर तेरावं करणं. होत तर काही बी नाही, फक्त आत्म्याला शांती भेटते.
हो, तुम्ही मला सारखं सारखं सॉरी म्हणत जाऊ नका.
का?
माझं भांडण करायचं मूड निघून जात आहे.
ज्या दिवशी तुम्हाला तुमचीच बायको आवडायला लागेल ना, त्या दिवशी तुम्ही समजून जावा की तुमच्या म्हातारपणाला सुरुवात झाली आहे. बायकांचं जळणं म्हणजे ना हिची साडी बघ, तिचं मंगळसूत्र बघ, आणि पुरुषांचं जळणं म्हणजे ना आईला ह्याची सोड त्याची बघ. आजकाल ना जिकडे तिकडे बायकाच्या चर्चा सुरू आहेत. कुणी आणायचे म्हणून रडायले आणि कुणी आणले म्हणून रडायले.
भावांनो, लग्न होत नाही म्हणून वाईट वाटून घेऊ नका, कारण ज्यांचं लग्न झालंय त्यांची बायको लाखात एक आहे आणि तुमची बायको तर करोडोत एक असेल, म्हणून तर सापडत नाही.
तिनं सोडून गेली म्हणून नशिबाला दोष देऊ नको भावा. नशीब नाही तर तिनंच भंगार होती. ही एप्रिल आणि मे महिन्याला विचित्र असते बर का. कोणी बायको माहेरी गेली म्हणून खुश असते, तर कुणी आपलं जुनं प्रकरण माहेरी आलं म्हणून खुश असते.
कोणाला अर्धवट मिळवण्यापेक्षा आनंदाने त्या व्यक्तीला पूर्णपणे गमवा.
प्रेम करते तुझ्यावर, सांभाळून मला घेशील का? माझ्याकडे चुना आहे, गायछाप घेऊन देशील का? पंच्याहत्तर वर्षाच्या नागरिकांना बसचा प्रवास फ्री करून देणं म्हणजे ना ज्यांना दात नाही तर त्यांना मटन फ्री देण्यासारखं झाले.
हळूहळू जवळ येतोय कोणीतरी. हे प्रेम आहे का चुना लावतोय कोणीतरी?
काय कामाची लोकाची करायची तर फक्त आपल्या मामाची. कसं?
काही पोरं आयुष्याच्या अशा वळणावर आहेत जिथं त्यांची गर्लफ्रेंड बोलते, चल बाय मी फोन ठेवते, माझा नवरा आला.
ओ, एक मुलगा मला लय कॉल करून त्रास द्यायला लागले.
मग ब्लॉक कर की त्याला.
ब्लॉक केलं तरी नवीन नंबरवरून कॉल करायला लागले.
मग एक काम कर, तुझा बगर फिल्टरचा फोटो पाठव त्याला, म्हणजे त्यानं चुकून सुद्धा कॉल करत नाही तुला.
काही पोरं कमेंट करतात, यार पोरीच मिळत नाहीत, पोरीच मिळत नाहीत, पोरीच मिळत नाहीत. अरे तुम्हाला आहे ना पोरगी पटत नाही कारण तुमचे गुण तसलेत. काय काय पोरांना विचारा, लग्न झालेल्या पटतायत त्यांना.
सुंदर बायको भेटायला नशीब नाही, सरकारी नोकरी लागते भावा.
पुरी तीनशे रुपयाचं सँडल आणून अख्ख्या घरात सांगतात आणि पोरं हजार दोन हजारची दारू पितात आणि घरात येऊन गपचूप झोपतात. संस्कार हो, दुसरं काय नाही. सगळं गाव नुसतं कागदपत्र घेऊन फिरतय. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणि लाडका दाजी तर पार जाम झालाय कागद गोळा करू करू.
भावा, तू स्वतःला लय भारी समजू नको, कारण तू टायपिंग करेपर्यंत ना तिने चार जणांना रिप्लाय देऊन मोकळी झालेली असते.
आहो, मला आई म्हणत होत्या तुम्हाला मोठं करायला लई कष्ट घेतलेत, लई वनवास केलेत.
हो ना, मग बरोबर आहे की त्यांचं.
मग माझ्या आईनं का मला गुगल वरून डाउनलोड केलंय का?
त्या मुलीवर कधीच विश्वास ठेवू नका जी सतरा जणांशी बोलून तुम्हाला म्हणेल मी तुला कधीच सोडून जाणार नाही. बाबू.
नवरा दारू पितो म्हणून बायको भांडण करत्या आणि बायको भांडण करत्या म्हणून नवरा दारू पितोय. आता तुम्हीच सांगा हे भांडण कसं मिटवायचं?
ऐक ना, तुला एक विचारू का?
विचार ना.
तुला लिहिता वाचता येतं का?
लिहिता येतं पण वाचता नाही येत.
काय लिहिता येतं?
तेच तर वाचता येत नाही.
पुरुषांच्या मनामध्ये दुसऱ्या बाईसाठी आणि स्त्रियांच्या कपाटामध्ये एका नवीन साडीसाठी जागा असते हो. आतापर्यंत ठरलेलं सत्य आहे बरं का, ज्या बायका दिसायला खूप सुंदर असतात ना त्यांचे नवरे नेहमी टकलेच असतात बरं का. सकाळी उठल्या उठल्या बायकोचा चेहरा बघत जावा, दिवस चांगला जात आहे. मग ती बायको कुणाची का असणार.
पुढचं माझं मी बघीन.
तोंड गोड करायला फक्त प्रेमिकाच लागते, तिळगुळ तर शेजारच्या काकू पण देतात.
मी का कोणाकडे बघू? माझा स्वप्नील काय कोणापेक्षा कमी आहे का?
चौदा फेब्रुवारी पर्यंत कुणी भेटलं तर ठीक, नाहीतर तुलाच पटवते.
माझ्या पिल्लू आज.